लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील दादगी येथील तरुणाने महादेव कोळी जमातीचे प्रमाणपत्र मिळत नसल्याने विजेच्या तारीला धरून आत्महत्या केली होती. शिवाजी वाल्मिक मेळे असे या तरुणाचं नाव आहे. त्यांच्या कुटुंबाची परिस्थिती अत्यंत वाईट असून कर्ता व्यक्ती गेल्याने त्यांचे संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडले आहे. यामुळे कोळी महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष माजी आमदार रमेश दादा पाटील यांच्या वतीने कोळी महासंघ युवा अध्यक्ष ॲडव्होकेट चेतन पाटील यांनी दादगी येथील त्यांच्या घरी जाऊन सांत्वनपर भेट घेतली आहे आणि या कुटुंबाला आधार म्हणून आर्थिक मदत रक्कम 50,000 रुपये करण्यात आली आहे व मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून कुटुंबियांना 5 लक्ष मदत आणि त्यांच्या मुलांची शैक्षणिक जबाबदारी घेण्याची ग्वाही दिली आहे.
घरचे परिवाराची तर आपण काळजी करणारच आहोत, परंतु कास्ट सर्टिफिकेट वरती संपूर्ण महाराष्ट्राच्या वरती अनेक दिवसांपासून मी बघतो, वर्षांपासून जाणीवपूर्वक काही अधिकारी महसूलचे मुद्दाम आडीबाजी करत आहेत. आता त्यांना शेवटी धडा शिकवायची वेळ आलेली आहे. ठीक आहे, आम्ही जरी सरकारमध्ये असलो, आपण जरी सरकारमध्ये असलो, परंतु काय आपण कोणाला बांधील नाही आहोत. परंतु जर समाजावरती असा अन्याय होऊन जर आपला समाज बांधव दगवायला लागत असेल फाशी घेऊन आणि असे शॉक लागून किंवा अनेक अनेक कारणापासून असं दगावत असेल, तर आपल्याला कोणाची कुठल्या पक्षाची चाकरी करायची गरज नाहीये. आपण आता रस्त्यावर उतरू आणि आपला हक्क घेतल्याशिवाय राहणार नाही आहोत. कारण का बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाने हक्क दिला, आपल्याला भीक नकोय, आपल्याला आपला अधिकार पाहिजे. म्हणून जे झालं तेवढं बस झालं. फुले सरांनी पण आता जो आव्हान केला, याच्या पुढे आपला कुठलाहीच माणूस दगावता कामा नये. अधिकारी दगवू पण माणूस दगवायचा नाही, हे सर्वांनी प्रण घ्यायचं आणि ह्याच्या पुढे आपण कामाला लागायचं आणि ताकदीने निर्मळे साहेब आणि सर्व संघटनेचे.
ह्या मुलानं जलसमाधी घेतलं साहेब.
हा?
ह्या मुलानं जलसमाधी सुद्धा घेतलं.
या ठीक आहे, आपण ताकदीने उभं राहू. याच्या पुढे कोणी असं वेडवाकडं पाऊल उचलू नका. अडचणी आहेत, परंतु आपण सर्व एकसंघ राहून असं करू. एवढं बोलून मी शिवाजी भाऊंना श्रद्धांजली कोळी महासंघाच्या वतीने व आमदार रमेशदादा पाटील यांच्या वतीने व कोळी महासंघ परिवार व आपल्या संपूर्ण लातूर जिल्हा कोळी समाजा, आदिवासी कोळी समाजाच्या वतीने व महाराष्ट्राच्या वतीने श्रद्धांजली अर्पित करतो व त्यांच्या कुटुंबाला सुद्धा मी आश्वासित करतो की तुम्ही कुठल्याच प्रकारची काळजी करू नका. जशी घटना कळली आम्हाला फार वाईट वाटलं, दुःख कळलं. काल भरपूर पाऊस होता, मला अनेक जण म्हटले दादा येऊ नका, जाऊ नका, परंतु मी म्हटलं नाही, माझा समाज बांधव गेलेला आहे, काय होणार आहे, ट्रेन जास्तीत जास्त लेट होईल, परंतु मला जाणं, सांत्वन करणं आणि त्यांना भेट देणं, शेवटी पितृ त्यांच्या घरचा आधारस्तंभ आता कोण राहिलेला नाही, करता माणूस नाही, शेवटी आपल्या सर्वांवरती जबाबदारी आहे आणि आपण ती सर्वांनी पार पाडू अशी तुमच्या सर्व समाज बांधवांकडनं अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा आपले सर्व इथं आले, भाऊंना श्रद्धांजली वाहिली, त्याबद्दल सर्वांचं मी धन्यवाद देतो. अमर रहे अमर.